Shree Swami Samarth. दिनांक अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आहे मौनी अमावस्या. आपल्याला पितरांचे आशीर्वाद मिळावेत व आपल्या कार्यामध्ये आपल्याला यश मिळावे म्हणून आपण वेगवेगळे उपाय करत असतो, देवाची भक्तिभावाने पूजा करत असतो. तर स्वामी समर्थांच्या कृपेने आज मी तुम्हाला एक खास उपाय सांगणार आहे, जो तुम्ही या मौनी अमावस्येच्या दिवशी केला तर तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील. तर तुम्हाला उपाय असा करायचा आहे, सर्वप्रथम किचन स्वच्छ करून गॅसची पूजा करायची आहे आणि मातीच्या पंतीमध्ये तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. किचनमधील भिंतीवर हळदीने स्वस्तिक काढावे आणि पूजा करताना अन्नपूर्णा देवीला स्मरण करावे. त्यानंतर मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याची पूजा करायची आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. उंबरठा फुलांनी रांगोळीने सुशोभित करावा. त्यानंतरचा उपाय म्हणजे मौनी अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी तर्पण, पिंड दान किंवा श्राद्धविधी केल्याने पितर प्रसन्न होतात. मौनी अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान करून सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने आणि सूर्यमंत्राचा जप केल्याने धनधान्य आणि संपत्ती वाढून आर्थिक स्थिती मजबूत होते. जर कुंडलीत चंद्रदोष असेल तर मौनी अमावस्येच्या दिवशी चांदी, दही, तांदूळ, खीर आणि पांढरे वस्त्र दान करणे शुभ असते. या दिवशी माता गाईला दही आणि तांदूळ खाऊ घातल्याने कुंडलीतील चंद्र बलवान होतो आणि सुख आणि सौभाग्याचा लाभ होतो. मौनी अमावस्येच्या दिवशी चांदीच्या नागाची पूजा केल्याने आणि नंतर नदीत वाहू दिल्याने कालसर्प दोषापासून मुक्ती मिळते. या दिवशी मौन व्रत ठेवून पिंपळाच्या झाडाची पूजा करावी, कारण सर्व देव पिंपळाच्या झाडात निवास करतात. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्ती मिळते. तर हे अतिशय अनुभवसिद्ध असे उपाय आहेत, हे तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर हा दुर्मिळ योग आलेला आहे दिनांक अठरा जानेवारी रविवारी. तर या दिवशी हा उपाय नक्की करा आणि तुमचे अनुभव कमेंट करून लिहा, इतरांना शेअर करा. Shree Swami Samarth. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.